G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. तक्रारवाडी, तालुका इंदापूर येथे दलित वस्ती आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या रस्त्यावरील अतिक्रमणाचा विषय पेटलेला असतानाच विद्यमान आमदार आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचा तक्रारवाडी गावासाठी निधी चालतो, परंतु विद्यमान आमदारांची मदत आणि ते स्वतः चालत नाही. काय आहे नेमकं प्रकरण, काय म्हणाल्या तक्रारवाडी गावच्या विद्यमान सरपंच मनीषा वाघ? मी भारतीय जनता पार्टी या पक्षाची सरपंच असून मी विद्यमान आमदार आणि मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांची मदत घेतलेली नाही. तक्रारवाडी गावात अतिक्रमणाचा विषय पेटला असताना त्यांची मदत आजपर्यंत मागितली नाही, परंतु मदत लागल्यास मी त्यांना कानावर घालणार आहे. सध्याच्या अतिक्रमण विषयावर संयुक्त कारवाई करणं गरजेचं असून भविष्यात सर्व विभागानं साथ दिल्यास संपूर्ण अतिक्रमण काढलं जाईल. सध्याच्या अतिक्रमण विषयावर संयुक्त कारवाई करणं गरजेचं असून भविष्यात सर्व विभागानं साथ दिल्यास संपूर्ण अतिक्रमण काढलं जाईल, असे तक्रारवाडीचे विद्यमान सरपंच मनीषा वाघ म्हणाले आहेत. पहा सविस्तर.
आज तुम्ही या ज्या ग्रामपंचायतीच्या समोरची जी टपरी टाकलेली त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे सार्वजनिक ठिकाणी असल्यामुळे तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि अतिक्रमण काढण्यात यावं म्हणून तुमची मागणी होती. तर त्याच धर्तीवर इतर अतिक्रमण गावातल्या लोकांनी काय केले, मग त्याच्यावर तुम्ही का कारवाई केली नाही?
त्याच्यावरती कारवाई आम्ही कागदोपत्री सगळे वरिष्ठांना आम्ही कागदोपत्री व्यवहार सगळे केलेले आहेत. आणि तिथं जर आम्ही काढायला जर गेलो आम्ही तिथं, तर म्हणजे प्रत्येकाचं म्हणणं आहे की आणि हे अतिक्रमण आत्तापासून नाही, खूप वर्षापासून अतिक्रमण आहे. तिथं जर आम्ही काढायला गेलो तर पहिले ह्याचं काढा, त्याचं काढा, असं म्हणजे तिथं सुरू होतं.
आपण ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक हे महत्वाचा दुवा आहे. सार्वजनिक ठिकाणी जर काही सार्वजनिक बाधा येत असेल कामात ग्रामपंचायत सौंदर्याला किंवा देखभाल दुरुस्ती तुमची ग्रामपंचायतीची आहे, तर तुमचं आद्य कर्तव्य की ती ग्रामपंचायत अखत्यारीतला विषय असल्यामुळे तुम्ही ते अतिक्रमण सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. मग सर्वांना समान न्याय का देत नाही?
ती जागा सार्वजनिक बांधकाम विभाग, पुनर्वसन आणि कलेक्टर यांच्या आणि काही ग्रामपंचायतीच्या ह्याच्यात आहे. त्याच्यामुळं सगळेच त्याला हे आहे, म्हणजे सगळ्याच विभागांची तिथं जागा आहे, फक्त ग्रामपंचायतीची जागा तिथं नाही.
बरोबर आहे, पण तुम्ही जर नोटीस तर दिले ना सगळ्यांना?
हो, नोटीस दिल्या की आम्ही नोटीस दिल्या की.
मग नोटीस दिल्या तर तुम्ही अतिक्रमण होते म्हणून नोटीस दिल्या का नाही?
हो.
बरं, मग तुम्ही नोटीस दिल्या तर मग अतिक्रमण का काढत नाही?
अतिक्रमणाला त्या ठिकाणी सर्वच त्या ठिकाणी विभाग असणं गरजेचं आहे, कारण की फक्त ग्रामपंचायत नाही, कारण की ग्रामपंचायत जागा नाही, तिथं सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा आहे, महसूल खात्याची आहे.
मग तुम्ही असं तुम्ही संयुक्त कारवाईसाठी तसं तुम्ही सगळ्या प्रत्येक विभागाला कळवलंय का तसं?
हो, हो, कागदोपत्री आम्ही सगळे व्यवहार.
भविष्यात ही संयुक्त कारवाई होऊन अतिक्रमण निघेल का?
जर वरिष्ठांचं वरून आदेश आले तर सगळे जर विभाग तिथं असतील तर त्या ठिकाणी काय अडचण नाही ना.
बरं, तुम्ही ह्या संदर्भात आता एवढे मोठं राजकारण गावात पेटले का, तिकडं आंदोलन चाललंय, रस्ता रोकोचा विषय चाललाय, अतिक्रमण वाढत चाललंय, गावाच्या राजकारणात थोडंसं गढूळ वातावरण झालंय, या संदर्भात तुम्ही विद्यमान आमदारांशी काही चर्चा केली का? किंवा विद्यमान आमदारांनी तुम्हाला, मंत्री साहेबांनी काय मदत मागितली का त्यांनी? तुम्ही त्यांची मदत नाही मागितली?
नाही, अजून तसं काही नाही.
तुमच्यावर असा आरोप होतोय की तुम्ही म्हणजे सरसकट कारवाई करत नाही, काही ठराविक लोकांवरच कारवाई करतात, असं काही म्हणणं आहे.
तसं नाही काही केलेलं. इथं झेंडावंदन आहे आणि झेंडावंदनासाठी त्या ठिकाणी अडचण येते म्हणून त्या ठिकाणी आपण फक्त एकावरती म्हणजे केलेला आहे गुन्हा दाखल आणि शिवीगाळी वगैरे झाली होती.
शिवीगाळ झाले म्हणून तुम्ही गुन्हा दाखल केला.
हा, गुन्हा दाखल केला.
बरोबर आहे, पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही विद्यमान आमदारांची मदत का घेतली नाही किंवा तुम्ही त्या पक्षाचे नाही म्हणून मदत मागितली नाही का? कशासाठी तुम्ही हे एवढा मोठा विषय चाललाय, विद्यमान आमदारांनी तुम्हाला जवळजवळ लाख एक एक भर 1 कोटी रुपयांची निधी दिलेला आहे. त्या संदर्भात तुम्ही त्यांना मदत मागू शकता. यात त्यात प्रशासनाची मदत होऊ शकते तुम्हाला. ही आमदारांची मदत का घेतली नाही तुम्ही?
अजून तर आम्ही तसं म्हणजे त्यांना काय बोललेलं नाही आम्ही. भविष्यात काय असेल तर मग बोलावं.
मग तुमची भूमिका नेमकी काय असणार? तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहात का राष्ट्रवादीचे सरपंच आहात?
दोन युतीच आहे ना.
आवश्यक नाही ना, तसं युतीचे आहात, पण कोणत्या पक्षाचं सध्या काम करतात?
भारत.
भारतीय जनता पार्टी.
आणि आता ते तुमच्या गावामधले सामाजिक कार्यकर्ते आहेत बाळासाहेब गोडसे यांनी जे काही ग्रामपंचायत तीन सदस्य आहेत ते त्यांना अतिक्रमण केलं म्हणून त्यांचं सदस्यपद रद्द व्हावं म्हणून ते शासन दरबारी प्रयत्न करतात. तर नक्की काय विषय आहे? तीन सदस्यांनी अतिक्रमण केलेलं आहे का? काय काय?
नो कमेंट्स.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.